ब्रह्मांडनायक श्रीस्वामींच्या हातातील गोटीची कथा. श्रीस्वामी समर्थ हातातील गोटीविषयी म्हणाले, अरे सख्या, तुला पाहायचे आहे का, ते काय आहे, असे म्हणून त्यांनी गोटी टाकली. तक्षणी गोटी ब्रह्मांडरूप होऊन तिचा स्फोट झाला. ब्रह्मांडाचे अधिक व्यापक दर्शन होऊ लागले. सहजलीलेने श्रीस्वामीदेवांनी ते आपल्या बोटात ओढून घेतले. तेव्हा ती पुन्हा गोटीच दिसू लागली. ती भगवन्मूर्ती पुढे म्हणाली, आम्ही हे धरून आहोत तोपर्यंत आहे. आम्ही सोडले की सारे संपले. हा रोमांचकारी संवाद श्री स्वामी महाराज व परमपूज्य मामासाहेब देशपांडे यांच्यामधील असून श्रीपाद सेवा मंडळ pune या संस्थेचे अध्वर्यू शिरीषदादा कवडे यांच्याबरोबरील चर्चेवेळी समजला. मामासाहेबांची परंपरा श्री स्वामीदेव व थोरले स्वामी महाराज वासुदेवानंद सरस्वती अशी आहे. मामांचे पट्टशिष्य असलेल्या दादांकडून श्री स्वामींच्या ब्रह्मांडनायक बिरुदाविषयी जशी स्पष्टता होते, तशाच स्वरूपाचा एक वेगळा अनुभव श्री स्वामींच्या मुंबापुरी गादीचे मुख्याधिकारी हरिभाऊ तावडे तथा श्री स्वामी सुत महाराज यांनी लिहून ठेवला आहे. श्री स्वामी सुतांनी लिहिलेल्या श्री स्वामी समर्थ जन्मकांड प्रकरणात स्पष्ट उल्लेख आहे की हस्तिनापूर नजीक भगवंताचा परमभक्त विजयसिंग हा गोटीला भगवंत मानून खेळ करीत आहे. विजयसिंगे ही गोटी, वटवृक्ष छायेस गोमटी, भगवंत मानोनिया जगजेठी, मांडोनिया खेळतसे, नाव घेऊनी भगवंताचे, गोटी आहे कौतुक त्याचे.